नमस्कार दर्शको, तर आपण पाहू शकता की आपल्या स्प्राउट्स अँड वेजीसच्या ह्या सगळ्या महिला आहेत. हे काही पुरुष पण आलेत आज. आणि अशा पद्धतीने एकमेकींच्या शेतात जाऊन सेंद्रिय पद्धतीचं उत्पादन सर्वांसाठी करण्यासाठी सर्वजण अतिशय जोमाने काम करत आहेत. अगदीच हसत आणि मजेत एकदम आनंदाने सर्व काम चाललेलं आहे. आणि इकडे डिस्कशन चाललंय की रोप लावायचं कसं, म्हणजे बिया लावायच्या कशा. आणि अशी सर्वांनी एकजूट केलेली आहे आणि एकीचे बळ काय असतं हे या गटाच्या माध्यमातून आम्हाला समजलेलं आहे. अशा पद्धतीने बियाण्याचं रोपण केलं जाते. आणि ह्या आहेत, यांनी शेवटपर्यंत आलेल्या आहेत पहिल्यांदा. काही काही माणसं बरेच मागं राहिलेत. आणि अशा प्रकारे सर्वजण एकजुटीने सगळीकडे कामं करत आहेत. याला पाणी भरण्यासाठी या शेताला इथे विहीर आहे
कोण सगळ्याची मय
आणि अशा प्रकारे हे सगळं हे केलं जात आहे.
त्यांनी आपला फोटो मागितला होता, फोटो टाकलाय.
कुठं निघायचं? खाली आहे काय?
होय.
नाही नाही, पुढं हे पण खाली आहे नीट.
आणि हे एवढं तूर लावून अजून खाली पण आहे.
नाही, तिकून येऊ ना मग. ये ए माग किती राहिले?
काय हो? नाही नाही, हे सरळ आणि परत परत.
अशा प्रकारे आहे सगळं. तर बियाणं लावत सरळ आल्यानंतर आता इकडे बियाणं लावण्याची तयारी.
इथे या ना आम्ही हो.
नाही, ते राहिलेले मोरा गेलेले लावलं, ते नंतर लाव पुढचं.
अशा प्रकारे बियाणं लावलं जाते.
आणि इथे खालच्या वावरात पण आता लावणार आहेत थोड्या वेळात. तर अशा प्रकारे केली जाते सेंद्रिय शेती, जिथे संपूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनेच खतं आणि औषधं मारली जातात, जे की घरी बनवलेले असतात, दशपर्णी अर्क, नीम अर्क वगैरे. आणि पुढच्या एस ओ पीजला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you.